नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहेत तुम्ही? तुम्ही तर सर्व चांगलेच आहेत असं मी सदैव प्रार्थना करते सर्व देवांपाशी की तुम्ही सदैव चांगलंच राहा. चला, आज तुम्हाला दाखवते आपल्या कोकोला आणि त्यांना भात दिलाय. स्वयंपाकात काय काय केले आज श्रावण सोमवार आहे. चला, तुम्हाला दाखवते. बघा, इथं कोको खायला भात आपला. कोको खा खा भात खा. कोको भात खालाय. राधा कानाला पण भात दिलाय. तुम्हाला तर माहितीच आपले राधा काना. राधा खायली भात बघा. चला, आता स्वयंपाक काय केलाय दीदीने बघू आपण. तुला खायचं भात? तू खाते. व्हिडिओ समोर आला म्हणून लगेच येली. जा तू खा भात खा, जा भात खा. या म्हणा सगळ्याला जेवण करायला या म्हण. आपल्या युट्यूब फॅमिलीला जेवण करायला या म्हण. राधाचं चालू आहे आपलं धूमधडाका. गवारीचे शेंगा खा, मका खा. पप्पा आमच्या मंडीतून काय काय आणतेत आणि ह्यांचं बी सुरूच असते मग. सोमवार सोडायचे त्याच्यासाठी बघा बनवलंय आज आपण इकडं कढी बनवली मस्तपैकी अशी. बघा, इकडं बनवल्यात पोळ्या दिदीनी. शेवग्या शेंगाची बघा कशी मस्त अशी भाजी बनवली. बघा कशी तरी आली आपल्या घरचा काळा मसाला. या सगळेजण सोमवार सोडायला जेवण करायला. इकडं बनवलाय भात, आणखी भाजी बनवली तुम्हाला दाखवते. मुळा ककडी आणली पिल्लूच्या पप्पानी, मिट्टूच्या पप्पानी. बघा, दीदीने बनवली सोयाबीन फ्राय. या सगळेजण जेवायला. आज आहे आपलं सोमवारचा. असं बनवलं सगळं मसाला फ्राय सोयाबीन बनवली. त्याची पण मी स्पेशल रेसिपी टाकणार आहे. एवढी काही हे नाही, सोपीच रेसिपी आहे. छान बनवली बघा दीदीने. दीदी काही बनवते, मी पण बनवते, पण तुम्ही म्हणता की का दीदीच बनवते का, मी पण बनवते. आमचे व्हिडिओ आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. या सगळेजण जेवण करायला. यूट्यूब फॅमिली सगळ्यांचं ज्यांनी सबस्क्राईब केलं आहे त्यांना सगळ्यांना पुन्हा एकदा धन्यवाद. असा सपोर्ट राहू द्या तुमचा. या जेवण करायला. धन्यवाद.
चल इकडे चल. आली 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 राधाबाई आली, राधाबाई. जाऊ नाही मग मला तसं. हे माझे शहाणे बाळ आहे ग बाई.